पाय बांधा का पडलं?
का?
पाय मोडलाय.
पाय मोडलाय ना त्याचा.
चला दुधाचं आलंय, चला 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 चल दीदीकडं चल आता ओरड त्याला. मगाच्या धरणं दाबून ठेवलाय सात वाजल्यापासून. चल चल इकडून चल. हा अयो मामा आलाय, मामा सासरा आलाय. सा तात्यांनी आणलाय ना दूध काढायला तात्या. अयो चल तात्या दूध घेऊन आलेत शेळीचं.
ए बालिश आपलं ती शिर्डीच्या तात्याने आणलं काय?
काय केलं तात्याने? रतीब लावला काय शिर्डी दुधाचा? पगार करावा लागेल ना तुला. दोन दिवस झालं वय. बघ ए बघ, दूध वाढलं का कमी झालं रे तुझं?
मला का दोन तीन लिटर वाढलं असं. काय आलं?
अरे ते बांधला माझं दूध दे ना.
काय करताय?
सरक मी देतो दूध तुला.
पाय बांधावा.
तुझ्या हाताने नाही पिते दूध, माझ्या हाताने पित.
अगं पिल्लू माझं. डॉक्टर आले मम्मी दाखवते.
ते माझ्याकडे बघून वरडतंय. त्याला सांगितलं होतं ना मी वरडायचं नाही मगाशी.
काय
सोन्या
तिकडे पाहतो.
पाय मोडून घेतलाय त्यांनी.
पप्पा पाय बांधतात त्याला चिकटी.
तर बा
देस पप्पा देवाचं कापडाने बांधावं नाही तर कशाने? तुम्ही मला इचरून तरी काढत जा की कापड.
अगं मम्मी, पिशवी ती.
मी म्हणलं देवाचंच कापड आणलं माझं.
का तर
पिशवीची लेस कापली.
त्याला पिऊन द्या दिस पप्पा आधी बुंदूर.
जेवताय तोवरच बांधावं लागणार नाही, ते बांधून येतो तेव्हा.
अहो दिस पप्पा देत बांधून.
पप्पा, पिशवीची लेस कापली.
अहो पप्पा, मी असं तर काय करतो?
काळ्याचा पाय मोडलाय त्याच्यामुळे आता त्याचा पाय बांधायचा चाललाय. आ
पाय पडलाय का लंगडतोय तीच कळेना.
आणि
अहो त्याच्या पायात काटा बिटा रोवला असेल ते बघा ना.
अहो नाही तर मम्मी त्याला धमकूनच नाही की तुम्ही.
इथं पप्पा मला दवाखान्यात यायचं म्हणलं तर माझ्यात व्यायाम करायचा.
त्याला पिऊन द्या आधी जीवाला त्याच्या. ओ दिस पप्पा पेताना कुठं तो पाय बांधा येतो का?
ये चल.
बघ ना, असतो होतो तेव्हा.
अहो बाबा, मी असं
अरे गप ना.
बोलू नको, पाय चेक करतात ती, नसगा होत नाही तशी.
नाही ते तो किती मोडलाय.
हा गं बसा.
हो, हळूच असेल ग, जड आहे तिथं.
हा सुचलं.
तिथं हार्ड आहे, म्हणजे सुजलंय तिथे एकसारखं आहे. म्हणजे असं सुद्धा कातड हलतो आणि जिथं हलत नाही. अरे
हा ते दुखतंय पाय. ते संपलं. दूध आण, दूध आण, दूध दे त्याला, दूध दे. जा, थांब
समजा ना.
बघू आता कुठपर्यंत पाय काळ्या थांबतोय घरात.
थांब थांब.
अरे थांब. चल, दूध दे, दूध दे, दूध दे.
बाटली संपू दे बाबा, तू दूध हळूहळू पी, हळूहळू पी त्यांना.
हा बस.
त्याच्या पोटाला भूक लागली म्हणून ते गप बसले.
पण पप्पा त्याच्या चांगल्यासाठीच करतात ना.
लय येताच आहे बाई, खालचं पितोय आधी.
मालकीन परत ओरडल्या. ए बाहुलट काचून टाका बरं.
लय लूज बांधताय तुम्ही दिस पप्पा, त्याला उताना पाडून बांधावं लागन पाय.
दुसरं ह्याला जरा जाड आहे.
अहो उरकं लवकर, दूध संपत आलं, बरणी संपायची.
जर दाजी धर पकडून.
अहो बाबा, बरणी संपत आली.
चल
बघू आता अक्का पाय बांधल्यावर कसा दिसतोय काळ्या. चार मिनिटं ह्यानीच खाल्ली.
उरक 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 उरक.
आता नहीं.
दूध संपत आलं, दुसरी वाटी पण द्यायची.
ते म्हणून बरणी संपत तर काही संपलं.
जाई चल. हे पाय असं धरतो, चल.
दुनिया बनाई मेरे हाथों,
पॅक आवळावा लागतो पाय.
दुनिया बनाई.
जान थांब.
जान गप.
अरे ती आतच नाही.
कोण आलंय बाहेर?
जान गप.
कोणतरी आलंय.
तू त्याला नको दाखवू बाहुलट. सोड त्याला.
कोण हाका मारतंय? आ बाई तर तात्यांना,
आपण
तात्या रानात चालल्यात, शेळीला खायला आणायला चालल्या ते. तात्याच्या पाच शेळ्या आहेत मैत्रिणींना.
कोण झाला?
ह्या वर्षी जरा तोटाच झालाय आमच्या तात्यांचा, सगळीच करडं मरून गेली.
त्याला गोळा आणायला बाळा.
महिला.
आता झाडांचं कौतिक चाललंय. सावली कसं दिसतंय आबा? कसं दिसतंय या
अरे माणूस पटकन घे.
झाड कशी दिसतात म्हणलं, हाय का नाही?
काकू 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 पलीकडे होते. तुम्हाला भेटते का?
झाडायचं लय ताप होतो, पण झाड आबाने बोलवून घेतलं आणि झाड लय छान आहेत म्हणून सांगितलं तात्यांना. तोपर्यंत इकडं काळ्याचा पाय बांधून झाला.
पॅक आहे ना ती.
त्याच्या दुसऱ्या नाक्या कशा केल्यात त्यांनी बघितल्या का?
हम्म, सोड आता.
ती बघू चल.
हां पिकाळ्या येडं उकडं चलत होतं ते बी बंद होत झालं त्याचं.
ए सोड त्याला, सोड.
बापू दाखव आता. आता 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 ते गपच लोळायला लागलं.
जाऊ थोडं झोपतो.
झोपून झोपून जात त्याला.
त्याला आतमध्ये
आता कशाचं झोपून दे त्याला, बा उभं बी राहाय ना दिस पप्पा.
नाही काय होत, जाते ती
त्यांनी कसं जायचं बाथरूमला ह्याला? दे त्या बाथरूमला ह्याला कसं जायचं त्यांनी?
जाते, त्याला काय.
हां खाली सोड बरं दोन मिनिटं, त्याला दूध पिऊन दे की राहिलेलं आहे.
सोड त्याला, काय सोड.
त्याला
सांगा तुम्ही पाय पाय मोडून घेऊस तोपर्यंत काळ्या कुठे गेला असेल?
बाहेर
दाखव सरळ बस.
येडे काय
अहो हे लय भांडणं खेळतो, हे दिसतो तेवढा गरीब नाही. मांजरांबरोबर जाऊन भांडणं खेळून पाय मोडून आलाय.
पहिल्यांदा प्यावा पाहिजे पाहिजे
कान गेल्या आठवड्यातच ह्याचा नीट केलाय, तर ह्याने दुसरा उद्योग करून घेतलाय. तुला लांबता बांधाय आला इथं
मग
लिंबाच्या झाडाला.
इथनं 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 पुढून आला
हळू बोला ना, हळू बोला ना, काल अगं हळू बोल, नीट बोल.
काय हळू बोला, काय रे तुझं असता? आ
मम्मी
कोण निस्तरायचं आता? हळू बोल हळू बोल,
बोललो म्हणजे बाळ
त्याला त्रास होईल.
त्रास होईल. मग जा बाथरूमला घेऊन तू आणि उकर माती.
जाऊन
डुकर मारती बसवायचं परत बसायची.
जाशील का कुठं परत?
कसलं बघतो तू? चल इग्नोर तुला, इग्नोर केलं तुला, इग्नोर.
आ तसलं जायची खाया घालीन त्याला जी इग्नोर करते ती. माझ्या खानदानातच तसं आहे.
होय, त्याला कॅट कॅट फूड घेऊन ये म्हणजे लवकर सुज उतरेल त्याची.
हो का टाकीन धरून
त्याला खावानी आता ग्रेव्ही
तू चाल, नाही तर राहू दे उपास तसाच.
बाबू.
चल बाय, ताई म्हणते लई झाली नाटकं ह्यांची. हो का मैत्रिणींना वांग्याची झाडं तुम्ही म्हणता की आका कुठनं वांगे आणून खाते, ही काय इथंच घरामागं जायचं आणि वांग्याची वांगी आणायची. काय त्याच्यावरनं मीठ उतरावं लागतंय का काय? काय जणू वांग्याला वांगच लागा ना या. काय म्हणला
वाकडा म्हणा जरा काय म्हणतोय
मित्रांना सांग.
वाक म्हणला बोलतो.
नाही का?
ह्याच्या पॅन्टीला लय नेट पडतं मैत्रिणींना, ह्याची पॅन्टच फाटती का म्हण काय जणू.
चांगल्या वाकडा तिकडा वाकडा तिकडा बंद असते.
मित्रांनो म्हणा तुमच्या फाटतात का पॅन्टी?
ते काय होतं, त्याची हात वाढते ना आता, मग ती पॅन्ट आपल्या पडतात.
पप्पांच्या कशा पॅन्टी फाटत नाही, तुझ्यात कशा फाटते त्या?
ती वाढीला लागलाय.
नाही
काय
अहो ही शाळेतच गेलं नाही डुरकुल, ही जागच नाही झाला, आम्ही ह्याला उठावलंच नाही.
आठवणीनं त्याने अलाराम लावला, लवकर झोपला आणि फोन सायलेंटलाच होता वाटतं.
हम्म
आणि सकाळी उठला का लवकर काय
आम्ही बी तुम्हाला सांगते कवा शाळेत जायला उठवत नाही, उक्त घेतलं नाही आपण, ह्याला रोजच उठवावं लागल.
फोन तुम्हाला
उठ बाबा.
तिकडं बघ, तिकडं बघ, ओय ते बघ काय.
ए गणे.
तुम्हाला नाही का तुम्हाला?
कस काय मग असं जा बल्ल्या झाला.
तर तिकडं बघ, तर तिकडं बघ काय, तिकडं बघ.
आता उद्याच्याला उठशील का लवकर?
ओय, ओय, अगो, पडो कसा
पोरांना जर शाळेत ना स्वतःच्या मनाने जाऊन द्यायचं असेल ना मैत्रिणींना, आठ दिवस घर राहिली तरी उठवायची नाही झोपीत ना.
अगं ते बघ, ते बघ माकड.
ए पोरा, इधर कागद टाक.
अहो ते माकड आलंय तिथं.
येऊन दे, जा चहा पळ.
तो कधी नको
छान नको नको होय, छान.
ए बाळा, कागद इतकं टाकलं तर.
ए तिथे दार लावलंय, गार लागतंय अगं.
मला खायला घेऊन द्या.
बरं झालं जरा.
दार लाव दार. दे का दिदे,
थांबा पप्पा.
गार लागतंय. मैत्रिणींना या चहा प्यायला.
नाही तुमचा चहा काय ती माझ्या तर तुम्ही लय मिस करता.
हम्म नानीला मिस करते दिदी चहा.
काय केले तुला जास्त पाहिजे.
हा नाद नाही करायचा, नाद नाही करायचा मैत्रिणी. तुम्हाला घ्या की या चहा प्यायला गार लागते, त्याच्यामुळे हो का कप भरून चहा अजिबात नाही म्हणायचं नाही. तुम्हाला ठेवला का नाही? घ्या.
मम्मी काय करती?
काय नाही गणाला खायची भाजी आमच्या,
कशाची?
चुका शापू
हम्म.
खातो ना.
हम्म.
न्यायला आली मग
हम्म.
तुझ्या काय पालक ते काय नरड्यात उलट हसतात ना माणसं,
केला चालू मी मगाशीत.
उलट माणसं हसते ती, म्हणते ती नरड्यात गुत्तय वय गाण्याच्या. काय गाना
हम्म. अहो मित्रांनो, ते पा शापू आहे ना, मला पालक इतकं नाही आवडत, पण शापू आहे ना, शापू अजिबात
शापू नाही करायची बापू, पालक आणि चुकान ती करायचं आहे. हे दिसतोय का नाही पालक?
चुका खायची तू, पण मी खातो ना रात्रीच.
रात्रीचं खातो, दिवसा काय गुत्तय वय
हा पप्पांनी लाग भात फेकून द्यायला मम्मी, रात्रीचा भात फेकून द्यायला राहिलेला पप्पानी.
कोणी का?
काय माहित रात्रीचा भात फेकून द्यायला, मला खायचं होता की.
बर मग आता मिळेल का नाही दुसरा?
मग ते पप्पाला करायला सांग भात,
कंपनी आटली कंपनी. काय पप्पाला भात करायला सांगू होय?
नाही तर दिदेला, नाही तर नानीला.
बर हे असंच असतं बघा आमच्या गाण्याचं.
काय
अगं पप्पानी भात फेकून द्यायला रात्रीचा.
नीट बोल की. काय
पप्पाने रात्रच
हसू नका एकामेकाला.
आ आ
काय काय काय?
पप्पाने
हा
पप्पाने रात्री
नीट बोल, नीट बोल. मार खाईन म्हणा, पण नीट नाही बोलणार.
रोख पडायला लागलाय आणि दादाला औषध मारलं का काय औषध मार.
हे हे हे.
इंस्टाग्रामवर काढ दे व्हिडिओ.
बाय बाय मित्रांनो, एव्हरीबडी.
तुमच्या मला भाजी खाल्लं.
कुठं ह्यांच्या पुढं काय अक्कल बंद करावं का?
वाटी घे ना, वाटी घे.
कसं आहे नानी? आता भाजी केली रातच्या रातच्या बटाट्यासाठी न वरणासाठी भांडणं चालली.
ए,
तुला वाटी घेऊन देते.
नको.
त्याला वाटी घ्यायला की.
अरे दिला द्या लेकराला.
वाटी घ्यायला अगोदर घेते की.
हे बाळा, त्यातली वाटी घे काढून तुला.
अहो, तसं नाही. मोकळी वाटी नाही आवडत खाऊ. गपला गणेश.
नाही, असू दे, कळून दे सगळ्यांना.
हम्म, धर, हा, धर, धर. मी देतो बरोबर. धर, चल.
नको ग दीदी, नको ग.
धर बाळा, हो काकी वाटी.
अगं नको ग दीदी.
अरे नाच खायला वाटी
अगं वाटी वाटी काय मला हे खायचंय ना मला.
वरण निघाला आहे.
अगं नको ग दीदी, अगं नको ना गं.
कळलं का गाबडी मी कशी सांभाळत असन?
हा, ही पाहिजे.
नको, अगं दीदी, अगं दीदी, की गं.
हा
आ, माझा साप.
बरं, इथं मागाय चल.
अगं दीदी, अगं दीदी, ते गं.
वरण द्या इकडे, तुम्ही चीटिंग करता. वाटी द्या मोकळी, मी देते.
अगं अगं दीदी, ते गं. अगं दीदी, हो.
हम्म, जा.
अरे माझं ताट होतं,
होय.
माझं ताट होतं, इतकं बोंबालतं, एवढं बी काम नाही का? मुलगा नीट करताय, तितका पण देऊ. आणि तसं केली नासके.
नानी.
कुत्रे तिकडं ती. काय करत होती काय यायची लक्षात माझ्याकडून कुत्र्यागत भाऊ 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 करते. आणि इकडं पण खाऊ दे.
हा.
काय बोलला तू?
कुत्र्यागत भाऊ भाऊ भाऊ.
चल बाळा.
बटाटे आणून पाहिजे. उगा येड्यावानी करतंय नुसतं.
नीट चाल.
बा मला काय खायसाठी माणसं आहे
काय वरणासाठी भांडणं चालली होती.
एवढंच वरण, रात्रीचं वरण आहे काय दिवसाचं काय का?
अयो अयो
घे पटकन, घे खाऊन तू.
अयो
एवढं लक्षात ठेवची की तू ना, ते पण मीच केलं तर लायकीत राहायचं, सोडायचं नाही.
लाईक
का आणलं त्याला?
हा, कुत्रीगत बघती का मी?
ए हा
कुत्रीगत बघती का? कुत्रीगत बघती? कशी बघती? कुत्री का?
दिदे
बहीण कुत्री का? हा, राग आणून देतोय.
नको आणू.
बरं आता बस.
काय पाहिजे नाही तसं करावा.
कुणी केलं ती? निम्म देत होती ना?
मग तू माझ्याकडे काय आली?
मार काय मार का तुला?
ए परे
मी
ए दिदे बस.
तुला मी निम्म देत होती.
अगं पण मी माझं खायला घेतलं ना.
तुला काय नाही म्हणणार बोलताय तू?
ए ए, ए ए दिदे बस.
ते बंद कर.
कळतं का?
नीट राहा,
मी चालली तिकडे.
पण मी काय घेतलं मार मला.
ए,
मग
कोणी केलं ती? कोणी केलं?
नीट
पण मी काय करणार पहिल्यांदा?
कोणी केलं?
मी करते, पण मी काय करणार पहिल्यांदा?
नानी वरण करावं परत,
कोणी पण करते, पण मी काय करणार पहिल्यांदा?
काय
आपलं वरण करा परत.
तुला मी मदत नाही
टाकू शिजायला काय
तुम्ही म्हणता ना का तुका करीना, मला नाही अडचण आहे, मला हात लावायचा नाही.
तुला कधी मला?
ह्या नालायकांच्या नादी लागून तर मी मरून जाईन.
नाही शिजाय घालून.
तुम्हाला ना दोघांना नुसतं वरण करून घालणार उद्यापासून.
आवाज येतो ना का पण मी तुला
तो काय म्हणला? लस काय आली कुत्रे का दुखती? काय बोलला तू?
तुलाच काय आलं कुत्रे?
एवढा आहे तो.
आणि इतकी नका करू भाजी नानी, राहून द्या, नका करू वरण, राहून द्या, खाऊन द्या भाजीच नाही तर राहून द्या उपाशी.
हा? आम्हाला
दाखवा भाजी कसली केली, किती भारी. हा आणि तुम्ही लावलाय दोडका आणि तिथं भोपळा आणि तिथं शापू भाजी आणि पालक भाजी, कुत्र्याला खाया घालावं लागन.
नाही झालं तर
मी त्यांना
अगं ही भाजी कसली हिरवी मिरचीची छान केली, लसूण घालून.
इथनं पुढे माझ्यावर बोलायचं नाही हं? मार खाशील तू माझ्या. दीदी शब्द नाही आला पाहिजे तोंडातनं.
कळलं का? आमच्या घरात आहे ना फक्त वांगण बटाटा का असतं, तर कुत्र्यावाणी भांडते ते. रात्रीचं जर वरण हे असलं, सकाळचं जर असं दुसरं काय केलं ना हा तर इतकी भांडते ती नाही एकामेकाला, इतकी हाणते ती नाही,
मला आहे माझा फोन नको, मी नाही मी नाही डोकं फोन मध्ये.
जो
पर लाल होते ते हाणून हाणून.
तुला परत घरी लागलीस की मार.
हा
तुला काही वाटतो काय? मला एक
तुम्हाला वाटत असेल की तीन वांग तीन वांगी असली तरी आका पातळ वांग का करते ती?
मी दररोज बारामती जातो तुम्ही.
वांगच खाते ती, वांग बटाट वांग बटाट आणि वरण.
मला रोन खायचं, रोन गल्लीचे पैसे काढून देते.
दोडका खात नाहीत, भोपळा खात नाहीत, घोसावळा खात नाहीत, सुके चुक्याची भाजी खात नाहीत, शापा भाजी खात नाहीत, पालक भाजी खात नाहीत, काहीच खात नाहीत ही पोरं.
बाळा एका सात सात जणांनी खाला होता.
तुम्ही खा सात घास नाही तर पंधरा घास, पोरं आवरा ना ती तुम्हाला. आणि भाज्या लावून ठेवल्या इथं, वांग्याचा मळा लावा निसता. अय अजून तर मोठांनी व्हायच्या ती आवरायची नाही ती, माहितीये का?
त्याला किती लग्न करून टाकलं. तू त्याला ठेवली, तिला चौदावीत गेली ना.
तू शिकवणार का आता कधी लग्न
अबे तुला काय केलंय का? मी तुला बोललाय का?
हे
हा? पण मी बोललाय तुला?
काय म्हणतो का मला?
पण मी बोललाय का तुला?
ए
पण मी तुला बोललाय का?
काय म्हणला तू? लग्न करून टाका.
मी तुला बोललाय का?
मला बोलला तू? कुणा बोलला तू लग्न करून टाका?
ए
सांगत होती एकच होऊन द्या, एकच होऊन द्या.
दोघाचं बी एकाच लावू.
अगं मग मला काही करून टाकलं.
अरे दोघाचं लावू.
तुम्हाला म्हणलं होतं का नाही?
ए गाण्या, तुझं बी लावू का बस. भांडू नका लग्नासाठी,
हा म्हणजे सोनं आल्यावर तर मेलाच, आपणच मेलो.
आज इतकं मस्त लागते, पण मी तुला कधीच मारलं नाही लागलं.
लग्नासाठी भांडू नका.
तुझं तोंड बोलताना मार खातो.
पण नका अगं, पण नका, मी तुला कधी मारलंय का गं?
तू मारतो फक्त मला.
आ, होय नका, तू आता तू माझं गाडी लावते मुदाम, तू मुदाम मला मारते. मी तर तुला काय म्हणतो का गं? आ होय.
तुझं तोंड बोलताना मार खातो.
तेव्हा मला तोंड बोलते पण
तिकडे गेलती ना, मी काय म्हणलं लग्न करून टाका?
अगं मी
काय चुका म्हणून बोलतो काय मला?
अगं,
अगं मम्मी हिला सांगत नाही.
धारा लावा टोपान. हा साखर मिठाला परत कुठं जायचं मीठ उघडं राहिल्यावर.
असं दातावर टाकेल बघा गं.
वरण खायचंय का घेऊ खाऊन मी?
बघा एका एका ठिकाणी बसते का नाही?
खायचंय का खाऊ मी?
करू.
दे इकडं ती बी वाटी, मी खाते, दोन्ही खाते. द्याव जयासाठी भांडणं चालली ते दोन्ही वाट्या हिथंच खाऊन घे.
नको मामा.
हो काय तू कशाला तुम्ही
म्हणजे एवढं सगळं झालं आणि हो का आता दोन्ही खायना ती. कसं वाटलं तुम्हाला पोरं भांडलेली बघून? हां मोबाईल कुठे गेला माझा? माझं तर ॲड्रेस लिहिता लिह हां मोबाईल व्हिडिओ काढते मी. ह्यांच्या कुठं नादी लागता? ह्यांच्या नादी लागल्यावर मरून जाईन एखादं. माझं काय नाही हो का, हे माझं आपलं चाललंय पतलं यायचं. ह्यांच्या कुठं नादी लागता?
आता तो शिकवलंय त्यांना.
भांडणं खेळाय
मी घरी असतो मग.
मी बघत होती तुम्हाला पोरं भेटतात का.
मी तुझं
तुम्हाला मला दाखवायचं होतं की भाज्या कुठल्या लागत्या त्या पोरांना.
एका.
फक्त मुगाची डाळच घरात का असती, बटाटच का असतात, वांगीच का असतात. ही ना एका दिवशी मला सुद्धा माराय बसल्या ती रोज काही करते म्हणून. कोण आलं व?
असं आहे होय बरं.
काका माझं फुलं घेऊन आलं. काय मागाशी काका चक्रीवादळ चाललं होतं, तुम्ही यायला पाहिजे होतं.
हा, लागा, लागा. बरं आहे का बाबा होऊन गेलो तुम्ही?
वा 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 ना काय हाणामारी, काय हाणामारी चालली होती बघितली ना?
हा, लागा, लागा, लागा.
चपेच आहे काका.
मग काय
नानी करावं आपल्याला एकदा एखादंच हाय आता.
अरे,
नाही नाही म्हणजे नानीला हाय व.
नाही आहे.
ह्या का मैत्रिणींना काकांनी हात घ्यायची फुलं आणली.
अं, जात आहे का दुकानात?
हादग्याच्या फुलाची भजे करायचे, पालक भाजीचे भजे करायचे.
पण आता काय होतं मैत्रिणींना, इथून पुढं आता एक दोन भाज्या होत्या ना की मावा पडन, त्याच्या औषध मारावं लागन.
काय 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 खा. अय जावाय जात आहे का दुकानात? तुमच्या दुकानात काय असतं? तुम्ही त्या गिऱ्हाईकाच्या दुकानात काय असायचं?
हा सगळ्यांनी ओळखून सोडले, नाही जावाय दुकानावर नाही.
नावा दुकानात असलं तर जातो.
म्हणते मैत्रिणींनो, दुसरा कप आहे.
हा दुसरा कप आहे बसलेल्या जाग्यावर. आणि ही हातग्याची फुलं आहेत ना, ही अशी नीट करायची असतात मैत्रिणींनो. ह्याचा आहे ना ह्यो कोंबडा काढायचा, ह्यो काय करतो, ह्यो लय कडू लागतो.
तुला माहिती आहे.
बाग तो पोटात की.
हां ह्याला ना काढायचा असा. आणि ही अशी फुलं झाडायची सगळी. ह्याच्यावरती लाल का मवा असतो बारकुसा, तो काढायचा. ह्यो का ह्यो बारका मवा, त्याला नीट करून काढायचं हे असं. आणि खूप वेळानंतर ना एक निकाल लागला कोर्टाचा. ए बाबा खा.
नको आपण.
हाणामारी खेळून खेळून शेवटच्या निर्णयावर पोचलं.
अहो
गणाच्या बाजून निकाल लागला. दिदी गेली रुसून.
आता गाणं जेवतो.
अगं ते जेवण करते आता, ते अजून पण व्हिडिओ त्याचा, कारण की जेवायला
ताकदवान माणसाचा निकाल लागला. ती वाटी तिथं का तिकडे फेकून दिली.
त्याला काय?
इकडं बटाटा इटून जायचा, लवकर खावा लवकर खावा.
अगं मम्मी, मी ना मी काय करत नाही ग तिला.
हा.
काका काहीच करत नाही तो.
काय
त्यानं मला इतकं आणलं, पण मी तिला काहीतरी केलं का?
नाही केलं.
ती काय करीत नाही.
आपण आपलं तसंच असतं, कुणी किती आपल्या वाटे गेलं तरी आपण कुणाच्या वाटं जायचं नाही, कारण का आपण टाकलेला ठोका पुढच्याला सोसत नाही आणि उगाच गेलं उलतं पालतं झालं म्हणजे काय करायचं, म्हणून ते बी कुणाच्या नादी लागत नाही.
हळूच कर. हळूच पुढे पडतो, हळूच पुढे
हा म्हणलं जसं आहे तसं.
हां, त्याला तिने किती बोलली, ती किती हाणलं त्याने, हाणलं का तिला?
पडतो.
नाही हाणलं. त्याचा ठोका तिला सोसणार आहे का? होय का ना? सोसन का खरं बोल बरं दीदीला तू, मग त्याच्यामुळे नादी लागत नाही तो. काळ्याने आमची एखादं धरली आज. काळ्याने उपास आहे त्याला, खिचडी खातोय तो. काळ्या सकाळी दूध प्यायला उठल्या दोन वाट्या आणि आता खिचडी खातोय. सगळं खातो, त्याला काय नाही. बापू चला ये नाही, पाय मोडलाय व्हायला आज. सकाळी प्लास्टर केलेलं काढून टाकलं त्याने.
काढून टाकलं.
हम्म
कस काय काढलं काय माहिती.
लय हुशार डोंकाळा आहे तो.
चांगलं चिकटावलं होतं.
आमच्या भाऊची गय आली मैत्रिणींना पाण्यावरती. निघालं बघा डोको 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 घरी. साडेपाच वाजत आल्यात ना. झाला आमचा लसूण सोलून, ह्याला पाक काढला की ओके. लय सुंदर आहे हाय ना मैत्रिणींना, किती छान लसूण आहे बघा. गावरान ते गावरान कशाला केलंय ग,
काय अजून?
चपकासचे चपकास आहे अजून हो का, गावरान आहे ते म्हणतात.
मला शिकायला काय.